ज्ञानदेव तुकाराम सद्गुरुनाथ भगवान की जय. आणि ज्यांना लईच इच्छा आहे प्रवचन करायची, भाऊ माझं नाव घेतलं नाही, हा लईच इच्छा वर फुल झाल्यावर कसं असतं ती मनानेच उलटी, असं एखादा वर फुल होत असलं त्यांनी पुढे यायचं बरं का. तर आम्हाला काय सगळंच नाही तर लय अवघड होते, नाव घेणार राव पाप येते, त्याचं घेतलं माझं नाही घेतलं, माझं घेतलं त्याचं, एकाला वन दिलं की तुझे सहज, म्हणून ज्यांना इच्छा आहे त्यांनी या. काही करायचं.
सच्चिदानंद श्रीपाद बाबा महाराज की जय. सच्चिदानंद रामदास बाबा महाराज की जय. सच्चिदानंद पांडुरंग दादा महाराज की जय. दत्त गुरुदेव सद्गुरु. आता काय, जसा जन्म घेतला तसा आतापर्यंत म्हणजे असं ही जागा भेटली नाही, पण हे आमच्या बंटी दादामुळं, दत्तू भाऊमुळं, भाऊंमुळं, दादांमुळं हे आमचं काय असल. आणि दिंडीत यायचं भाग्य असं आहे, हे दोघं सामील झाल्यामुळं खरं आहे दिंडीला येणं झालं. आणि पहिल्याच वर्षाला आम्ही फक्त 5च जण आलो होतो, दत्तू भाऊ, बंटी भाऊ, बंटी भाऊंची मम्मी, मी आणि अजून दोघ जण, असे 5च आलो होतो पहिल्याच वर्षाला. नंतर मग येता येता मग आजची 8वी वारी माझी वाली,
5ची 50 झाली.
तर 5 जणांचे आजच्या या दिंडीच्या आजच्या तारखेला 50 जण आहे. हो, दुसऱ्या येवल्याचे 3 पिकअप यायले आम्ही. हो, तर आमच्या वैजापूरला याचं प्रदीप मिश्रा महाराजांचं प्रवचन होतं, हे शिवपुराण होतं. तर मग माझं मन कसं म्हणायचं, आता भरपूर वेळ दिंडीला जायले, तर आता आपण प्रवचन शिवपुराण ऐकायला जाऊ. मग आता शिवपुराण ऐकायचं अर्धा जीव तिकडं, अर्धा जीव दिंडीत, आता नेमकं करायचं तरी काय. मग लगेच अक्का 2 दिवस आधी येऊन आणि माझ्या अशा उशाला कमरेवर हात देऊन रुक्मिणीसारखे पारगावच्या अक्का तर येऊन अशा कमरावर हात देऊन उभ्या राहिल्या आणि मला म्हणत्या, तुम्हाला म्हणजे माझं नाव नाही घेतलं त्यांनी, पण म्हणजे तुम्ही एवढ्या निवांत झोप लागली, म्हणजे तुम्हाला काही दिंडीची आठवण नाही का म्हणे. अशा बोलल्या आणि लगेच मी डोळे उघडून पाहिलं तर काहीच नाही, इकडे इकडे फिरून पाहिलं काहीच दिसणार नाही मला. ते एक झालं. मग याला गेलतो आम्ही नर्मदाला. आता नर्मदा परिक्रमाला गेल्याच्या नंतर आम्ही 9 जण होतो आमच्या गावातून. आता कोणाचं दुःख कसं, कोणाचं कसं, त्याच्यातून आता थोडंसं झाले हे. हा, तर मग असे संकटाचे रस्ते, असे संकटाचे रस्ते हो. तर म्हणजे असं एकदम खूप असं एकदम असा डोंगर सारखा रस्ता होता. परत पुढे गेला तर लगेच नाल्यासारखा रस्ता होता. आणि रस्ता केवढा होता, फक्त काहीतरी असा 2च फुटाचा रस्ता होता, पाऊलवाट सारखा.
एक सेकंद.
आता जे बाकीचे पुढे होते ते पुढे निघून गेले, मी राहिले मागं. पुढे गेल्याच्या नंतर परत मागं येऊन गेले. मी म्हणलं मला भीती वाटू राहिली, पाठीवर बॅग बिग होती, एका हातात कंडमल होता, एका हातात काठी होती. आणि आता नेमकं एवढी बॅग घेऊन उतरायचं तरी कसं काय, मला भीती वाटायला लागली, माझं थरकं व्हायला लागलं. मग मी दादांचं भाऊंचं नाव घेतलं आणि नामस्मरण चालू केलं. आता नामस्मरण चालू केलं तर 2-3च पायऱ्या असे खाली उतरले. मी खाली उतरले तर भाऊ आहे ना असे फेटा बिटा भाऊंनी बांधले आणि जसे भाऊ कीर्तन करते, भाऊ मला असे सबराबरी दिसू राहिले. तर मग मी माझ्या मनाला असं नामस्मरण करता करता म्हणलं आपल्याला आता हे नदी पार करून जायचं, आपलं आता काहीच भीती नाही म्हणलं आपल्या जीवाला, आपण एवढी नदी पार करून जाऊ शकतो. आणि परत आणखी मैयाच्या कडाने चाललो चाललो आम्ही, सचिन भाऊ सारखा एक मुलगा आला लगेच. 2 दिवस अगोदर संक्रांतीच्या आगल्या दिवशी सांगितलं, आम्ही जे साधक जायला होतो सोबत ते म्हटलं उद्याची संक्रांत आहे तर मग आपण एखादे किराणा दुकान दिसलं तर आपण 20 रुपयाची तीळ घेऊ, आपण सर्वजण संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ वाटू म्हटलं. आगल्या दिवशी सकाळी बोलले 8 वाजता आणि 12 वाजता लगेच सचिन भाऊ सारखा मुलगा मोटरसायकलला पाठ लावून उभा होता मैयाच्या कडाला. आणि आम्ही चाललो असं एका मागं एक. आता माझ्या पुढे 2-3 जण होते ते गेले. तो एक मुलगा आला लगेच माझ्या पायात बुट्ट बिट्ट होते तसेच लगेच पाय धरले, माझ्या पाया पडला. म्हणे नर्मदे हार मैया इत्ता प्रसाद लेके जाओ. मग मी पण नर्मदे हार घातला त्या भाऊला. म्हणलं आता नेमका प्रसाद तरी कशाचा आहे. थोडंसं पुढं गेलो, सगळ्यांना थांबवून घेतलं. थोडीशी अशी मोकळी जागा आल्याच्या नंतर बसलो, त्याच्यात पाहिलं उघडून तर ते मोकळी तीळ होते अशी किती मोठी, आणि छोटे छोटे लाडू होते गुळाचे आणि हावरीचे.
बोला की ना, बोला की ना.
परत दुसरे मोठाले लाडू होते, त्याच्यात शेंगदाणे, शेव, गुळ आणि हावरी असे एकत्र करून ते पण मोठाले लाडू होते.
असं का? आलं मी
म्हणजे मैया आपल्याला जसं आपले दादा जसं आपल्याला दिंडीमध्ये जे म्हणलं ते तयार आहे आपल्यासाठी हो, तसं मैयाला सुद्धा आम्ही 3.75 महिने गेलो, पण आम्हाला एक सेकंद सुद्धा आम्हाला म्हणजे कुठलाच असा काहीच अडचण आली नाही आम्हाला.
ते पकवाजाला सांगितलं की हो ना. बर बर, चालतं चालतं.
मैयाचा अनुभव घेऊ. आणि माझा मुल नातू 4 वर्षाचा होता. आता वैशूची सासू आणि वैशू आम्ही रोडच्या कडाला उभं होतो. हेच नामाचाच विषय चावळत होतो आम्ही. तर मग नामाचा काही भाऊंचा काही दादाचा हाच विषय चावळत होतो. नाताना असं बोट धरलं होतं माझं आणि ते बोट नेमकं त्या नामस्मरणाचं चावळत होतो आम्ही. पण ते बोट कधी सोडलं त्यानं माझ्या हातातून मलाच कळलं नाही. आता कळलं नाही तर तो लगेच असा रोडच्या कडाला उभा होतो, गाड्या भरपूर चालत होत्या. तो लगेच असा गाडीला आडवा पळाला मोटरसायकलच्या. आता मोटरसायकलच्या गाडीला आडवा पळाल्याच्या नंतर त्याने त्या मोटरसायकलवर 2 जण बसेल होते आणि तिसरी गॅस टाकी पण भरेल होती. आता मी इतकी आरडले, इतकी आरडले, दादा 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 काय का ग का ग, धरा ना ग धरा ना ग अशी म्हणून राहिले. तर तो नातू गाडी खाली कसा पडला असल, मोटरसायकलचं पुढचं चाक पुढं, मागचं चाक मागं, आणि दोन्ही चाकांच्या मध्ये तो नातू माझा मला असा पालथा पाडला. तर माझं इतकं थरकं झालं, म्हणलं दादा आता तुम्हीच म्हणलं. मग ते एक झालं. मग त्याला त्या गाडीवाल्यांना जाऊन नाही दिलं, त्यांना म्हणलं तुम्ही गाडी साईडला लावा, माझ्या नाताला किती लागलं फक्त एकदा मला पाहू द्या. म्हणे मावशी जे बी काही लागलं असेल आम्ही दवाखाना करू, पण आम्हाला आम्ही काही मुद्दाम नाही केलं म्हणे, आम्हाला काही म्हणू नका म्हणे. नाताचे कान फुकले, जवळ घेतलं. तर आता मोटरसायकलच्या खाली एकदम असा पालथा पडेल होता. आता किती लागायला पाहिजे बरं, चालू गाडीच्या खाली पडला तो असा दोन्ही चाकांच्या मध्ये. तर त्याच्या फक्त कपाळाला फक्त काहीतरी असं तांदळाच्या दाण्या इतकं फक्त लागलं, बाकी काहीच नाही झालं त्याला. म्हणजे एवढे नाम घेतल्याच्या नंतर एवढं अनुभव, नामामध्ये इतका अनुभव आहे. म्हणजे मी बी काय आता मला काही येत नाही, पण आता काय माझ्याकडून काही उलट असेल तर बोललं गेलं असेल तर मग. पण पहिली गोष्ट म्हणजे सुरुवातीला सांगायला पाहिजे होती, पण माझ्याकडून मागं पुढे झालं. पहिल्या सुरुवातीची गोष्ट म्हणजे मी माळ तर काही घालायला नव्हती, पण आपले दत्तू भाऊ आहे भासा, तर त्यांच्या तिथं आपले भाऊ येत होते, दत्तू भाऊ ते सांगायचे, बंटी भाऊ ते त्यांचं वालं चालायचं काय, अशी मिटिंगच राहायची त्यांची चावळायची. मी म्हणायचे तुम्ही भाऊचं एवढं सांगत्या, दादांचं सांगत्या, मग कोणते दादा आहे कोणते भाऊ आहे मला बी तरी दाखवा म्हणलं, आम्हाला बी सांगा म्हणलं. तुम्ही जसं जात्या चिचपूरला जात्या, पारगावला जाता असतील, कुठं जाता असतील, आम्हाला सांगा.
तर एवढंच आहे, तुम्हाला लिहिता वाचताय तुम्हाला जास्त कळतं, पण आम्हाला थोडं का होईना आम्ही बी नुसतं ऐकत राहू म्हणलं. मग दत्तू भाऊ म्हणे अहो असे कार्यक्रम बाहेर राहत्या, सुई जर पडली तर तिचा सुद्धा आवाज येतो म्हणे. इतकं शांत वातावरण आहे, इतकं नामस्मरण आहे, इतके मेळवे, इतका काय लय आनंद आहे म्हणे तिथं. मग म्हणलं भाऊ जर आले ना तर मला दत्तू भाऊला म्हणलं मला सनीला नाही तर कोणाला तरी तुझ्या भैयाला मला बोलायला पाठव म्हणलं. म्हणे आत्या तुम्ही काय त्या तुम्ही चाटाच मारत्या म्हणे. म्हणलं नाही ना दत्तू भाऊ कशाला चाटा मारू. आले मग सुरेगावला भाऊ, भाऊ आले मग लगेच दत्तू भाऊने लगेच सनीला पाठवलं. पाठवल्याच्या नंतर मग मी स्वयंपाक करत होते, लगेच उठून सनी आले दत्तू भाऊ तिकडं. आता दत्तू भाऊ तिकडं आले तर दत्तू भाऊंच्या आई पण होत्या तवा. मग प्रवचन ऐकलं मी भाऊंचं दत्तू भाऊ तिकडं. आता प्रवचन ऐकलं तर आपल्याला काय लिहिता वाचता येत नाही, काही नाही, काही काय, पण मग ऐकलं प्रवचन तर नामाची गोडी वाढायला लागली. आता गोडी व्हायला लागली, प्रवचन झालं, जेवण झाले दत्तू भाऊ तिकडं. मग म्हणलं दत्तू भाऊला म्हणलं मला वाटतं म्हणलं अशी माझी इच्छा माळ घाला असं, तुम्ही तुमचा पहा भाऊ म्हणे, मला जामीन नका ठेवू म्हणे. म्हणलं जाऊ दे मी बंटी दादाला विचारेल म्हणलं, तुम्ही विचारा म्हणे, बंटी दादाला विचारा कोणाला विचारा, पण मला जामीन नका ठेवू म्हणे, तुमचा काय भरोसा आहे म्हणे, तुम्ही नाम जीव लावता का नाही लावता असं. म्हणलं आता ते नशीब म्हणलं झालं, पण मग घ्यायचंच म्हणलं मला. मग दत्तू भाऊंच्या आईने त्यांनी मला 10 रुपये दिले आणि माळ पण दिली त्यांनी मला. आणि मग ती माळ मी घातली घातली. मग तिकडून पुढं मग आम्ही चिचपूरला कुठं कुठं जरी शिन्नारला कुठं पहिलाच मेळावा शिन्नारचा झाला आमचा वाला. मग तो इतका आनंद, तिथं देवीच्या मंदिरात मग सत्संग झाला शंकरपाळ महाराजांच्या तिथं शिन्नारला. मग तो मेळावा ऐकून तो इतका आनंद इतका आनंद. मग बंटी दादाला दत्तू भाऊला सांगून ठेवलं, म्हणलं भाऊ कुठं बी जर कार्यक्रम असला तर फक्त मला एक फोन करायचा बरं का म्हणलं तुम्ही. आणि लहान पोरगं कसं हट्ट धरतं पैशासाठी काही वस्तूसाठी, तसं दोघं पण भाषेचे ते माझेवाले. आणि मग माझा हट्टच राहतो, पानवाला कीर्तन असू किंवा भाऊ यायला असू, ते मग मला निरूप जरूर सांगत्या. बंटी दादाने ते नाही अण्णा लिटर झाल्याच्या नंतर ती कोणती गाडीचं काय नाव भाऊ, पहिल्या सुरुवातीला गाडी भेटली बघ, तर ती गाडी घेऊन त्यांनी विकून टाकली आणि छोटा हत्ती घेतला. आता त्यांना का होईना छोटा हत्ती घ्यायची काय गरज होती, पण त्यांनी खास आमच्यासाठी घेतला आणि भाडं 1 रुपया पण घेते नाही. मी अण्णाला म्हणता असते तुम्ही ना फक्त त्याला पुरते तरी पैसे घ्यात जा, म्हणजे आमचं नामस्मरण ऐकायला आमच्या काहीतरी पदरात पडावा. अण्णा म्हणते गंगू आत्या तुला येडी, अगं काय करायचे पैसे, मला बी काहीतरी भाग्य मिळू द्या, माझ्या काहीतरी पदरात पडू द्या. हो, पण अशा आता हे भाऊंचं म्हणजे काय, आता भाऊंचं सुद्धा सांगायला म्हणजे मला आहे ना, माझं काहीच मला कोणी नुसतं ऐ जरी म्हणलं ना तरी सुद्धा मला राग येत होता. दत्तू भाऊला अनुभव माझे चांगले, कोणी हे म्हणजे काय असं सुद्धा म्हणलं नाही पाहिजे, असा स्वभाव होता माझा. पण आज ते दत्तू भाऊ इतकं कौतिक करत्या माझ्यावालं, ते म्हणत्या तुमच्यामध्ये लय मोठा बदल झाला, म्हणजे आपण नाही म्हणायचं माझ्यात बदल झाला असं, दुसऱ्याच्या तोंडाकडून आपल्याला ऐकायला भेटलं पाहिजे तर तेव्हा मग ते आपलं काय आहे ते खरं समजत. तर असं मग भाऊंचे नाम घेतल्याच्या नंतर माझी 8वी वारी आहे. नाम घेतल्याच्या नंतर 8वी वारी आहे. येत होतो आम्ही फक्त 5च जण. पहिल्याच वर्षी आम्ही बसने आलो, पाऊस खूप, तरी आम्ही आलो. भाऊंनी लगेच पिकअप पाठवला मग त्यांच्या घराजवळ चिंचपूरला फाटेवर लगेच आम्हाला घेऊन आले. चिंचपूरचे होते ते, आम्ही मग फक्त सुरेगावचे आम्ही 5च लोक होतो. चिंचपूरून भरपूर जण होते, पण मग आज आता येवल्याचे 50 लोक फिक्स आहे, त्याच्यात 2 कमी होते 50ला, त्याच्यात 2 परत सामील झाले.
वा वा वा, टाळे वाजवा आईसाठी. पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम.